हॅलो नमस्कार मित्रांनो, हे बघा आता फोननी झाले माझ्या मुलाला डोळ्याला इतकं खाजवायला लागले, खूप रडायला लागलाय तो. ऐका ना, डोळेच खाजू म्हणते. हे बघा मी कापड स्वच्छ घेतले आणि त्यांनी हे त्याचे डोळे खाजवते. काय माहिती काय झाले, आता दवाखान्यात जाऊन आता दाखवते. मोबाईलनी झाले कशामुळे झाले इतके तरी खूप म्हणजे खूप लय रडायला लागलाय तो. पिलू बास आता, बास खाजू अजून, बास. डोळेच खाजव म्हणतोय तो, डोळेच खाजव. मी असं घेऊन हळू त्याला असं बरं वाटून म्हणून मी आहे नाही का असं हे करते. बास पिलू आता खाजवतो आता अजून नाही ना, खाजवतो नको ना खाजवू आता. मी त्या डोळे असं पुसले पण वल्ल्या कापडाने आणि डोळे खाजवते आता तो बास म्हणतोय. तर तुम्ही पण तुमच्या जे कोणी असेल लहान बाळ त्यांची काळजी घ्या, जास्त फोन वगैरे दाखवू नका. मला तर वाटते फोनमुळेच झाले तो इतका फोन, मी तरी पण त्याला खूप कमी केले फोन दाखवणं. पण आता काय माहिती काल रात्री 3-4 वाजूपर्यंत तो जागी होता, त्याची तब्येत खराब आहे म्हणून. त्याला 2 दिवस झालं दुखते, ताप वगैरे आलेली आहे आणि डोळे तो इतकं खाजवतोय. तर आता डोळ्यामुळे त्याला ताप आली आहे का ते त्या तोंडाला लाल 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 असं छाले निघले त्याचे, तर त्याच्यामुळं झाले का कशामुळं आता काय झाले काय कळत नाही आहे. पण डोळे म्हणजे आपल्या सुरक्षित म्हणजे लहान बाळाच्या डोळ्याच्या काळजीसाठी फोन नका दाखवू. मी पण दाखवायचं आता कमी प्रयत्न करेन, का तर लहान मुलं आहेत तर फोन मागतात ते, आपल्या हातात फोन असतो तर ते मग रडतेत मागतात, मग आपण देतो फोन. मी खूप कमी केले, म्हणलं नाही का खेळत जा, त्याला खेळणी वगैरे टाकते त्याच्यासमोर, तो खेळतो. आता खूप कमी केले, पण अचानक कसं इतके डोळे खाजवले आता ते थोड्या वेळ आधी खूप रडला. मला व्हिडिओ म्हणजे थोडी करायची होती, काढायची होती, पण जमलंच नाही का तर मी आणि सुदेश आम्ही दोघं पण त्यालाच बघत होतो, इतकं रडत होता, डोळेच खाजव म्हणत होता, लय म्हणजे लय रडला तो. तर मी खूप वेळ आता अर्धा तास डोळे खाजून आता त्याला नाही का थोडं शांती केलं, आता त्याला बरं वाटतंय म्हणून शांत बसला म्हणून म्हणलं थोडंसं तुम्हाला नाही का सांगावा की असं तर त्रास होतो. आता मी त्याला दवाखान्यात घेऊन चालले, मी बघू डॉक्टर वगैरे काय सांगते, डॉक्टरला मी विचारते. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, का तर डॉक्टर काय सांगतात ना मी ते पण तुम्हाला सांगणार आहे. हो ना पिल्लू, फोन बघतो म्हणून झालं हा म्हणतोय, त्याला काय कळतंय. तर तुम्ही शेवटपर्यंत बघा. आमची तयारी वगैरे झालेली आहे. पिल्लू हाय कर, इकडे ये, दाखव कुठं तुला काय झाले. इथं झाले ना, दाखव असं करून. हे बघा दिसत नाही आणि तर असं हे करू वाटत नाही, दिसत नाही एवढं क्लिअर फोनमध्ये. पूर्ण गाल, दोन्ही गाल इथं वर टाळायला इतकं हे झालं डेंजर. आणि डोळे त्याचे खूप खाजवतेत, लाल झाले डोळे, फोनमध्ये ते क्लिअर दिसत नाही. पण डोळे पण खूप. तर आता बघू डॉक्टरकडे जाऊन की त्याला काही इन्फेक्शन वगैरे झालं आहे का डोळ्याला, म्हणजे तोंडात वगैरे ते आले ते ठीक आहे, पण डोळ्याला का तसं झालं आहे, तर ते त्याचंच इन्फेक्शन आहे तोंडाला डोळ्याला वगैरे का फोननी झाले ते आता बघूच, मी सांगतेच तुम्हाला. चल पिलू चल, बाय कर,
बाय कर ना.
बाय कर. हां, मी तुम्हाला सांगेनच. मी आले दवाखान्यातून रात्रीच. रात्री खूप म्हणजे थकल्याने होतं, डोकं पण दुखत होतं माझं. तर डॉक्टरांकडे गेलते मी. हे बघा, ही ट्यूब दिली तोंडाला लावायला आणि हे औषध आहेत बघा, हे एक आहे आणि हे एक आहे, हे दोन औषधं दिलेत. मुलगा तर झोपलेलाच आहे, हे बघा इथं झोपलेला आहे, तो झोपलेला आहे. त्याला हे दोन औषध पाजले. अजून एक औषध आहे, ते 2-3 दिवसांनी सुरू करणार आहे की बी म्हणजे काहीतरी अंगात कमी असलं तर ते नाही का नीट होईल म्हणून ते औषध दिलं आहे. तर आता तो खूप म्हणजे औषध पित नाही, रडतो, खूप त्रास होतो औषध त्याला म्हणजे पाजायला, म्हणून ते म्हणलं 2-3 दिवसांनी सुरू करू. पहिले हे औषध संपले ना, याचा 5 दिवसाचा कोर्स आहे, एक औषध 5 दिवस आहे, एक औषध 6 दिवस आहे. तर ते म्हणले नाहीच राहिलं ना तोंडातलं, आणि त्याच्या हातापायाला पण असं छोटे छोटे हे आलेत नाही का, म्हणजे असं फोडी फोडी आल्यासारखं झाले. तर ते म्हणले काय खाल्लं पिण्या नाही का, खाण्यापिण्यात म्हणजे काय असं वेगळं काय खाल्लं का वगैरे, तर नाही म्हणलं. तर त्यांनी बघितलं पायाला, ते म्हणले इन्फेक्शन आहे, व्हायरल ते इन्फेक्शन आहे, तर काही नाही बरं होईल, आणि जर का नाहीच राहिलं तर मग परत 5 दिवसांनी आण दाखव. तर आता बघू राहिलं तर पाहिजे. त्या तोंडात तेल सगळं पूर्ण म्हणजे सगळं तोंड त्याचं सगळं म्हणजे सगळं इतकं डेंजर झालेलं आहे, त्याला खाता येत नाही आहे, काहीच नाही, दूधसुद्धा पिता येत नाही, रडतो तो खूप. तर आता ते टूप वगैरे लावली त्याला रात्री आणि हातापायाला पण लावले, औषध वगैरे पाजलेत. तर डॉक्टरांना विचारलं मी डोळ्याचं वगैरे, तर ते म्हणले की फोननी पण होऊ शकतं का, तर एवढं काय त्याच्या म्हणजे पूर्ण शरीराला झाले ना तर त्याचा असर नाही का म्हणजे परिणाम डोळ्याला सुद्धा झालेला असेल का, तर त्याचे डोळे लाल लाल पण झालेत आतून थोडे थोडे, रात्री मी बघितलं ना तर लाल झालेत. तर ते म्हणले की त्यांनीच झालं असेल का, फोनचं तर एवढं काही नाही, पण फोन तुम्ही जास्त दाखवत असाल तर नका दाखवू, का तर फोनचं पण फोनने पण डोळे वगैरे खराब होते, लाल होते, खाजव येते डोळ्याला. आणि ते इतकं खाजव म्हणत होता ना मम्मी खाजव, काल पण ते म्हणत होता खाजव, काल तर त्याचे डोळे लाल लाल वगैरे झालते. तर आता बघू औषधाने 5 दिवसात राहिलं तर ठीक आहे डोळे, नाही तर मग मला परत दवाखान्यात जायला लागेल, का तर हे तोंडातलं जे आले ते इन्फेक्शन, ते म्हणले व्हायरल इन्फेक्शन त्यांनी झालेलं असणार, लहान बाळाला होतं ते, पण डोळ्यासाठी मग मला परत चेक करायला लागणार. म्हणून आता बघू काय नाही का, एक मिनटं फोन येतो आहे, काय बोलतायत काय नाही.
तर खूप मोबाईलने खूप म्हणजे खूप लहान लेकराला त्रास आहे, काय सांगायचं आता. तर ते लवकरात लवकर म्हणजे ते डोळे वगैरे बरे झाले पाहिजे, ते झालं पाहिजे बरं. रात्री मला काही व्हिडिओ काढायला जमलं नाही, मग मी आत्ता व्हिडिओ काढला आहे. तर सगळं आहे चांगलं, नॉर्मल आहे. ते म्हणजे 5 दिवसांनी बघू.